नमस्ते, आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार. दत्तात्रय मनोहर खवळे, प्रभाग क्रमांक चारचा बी जे पीचा अधिकृत उमेदवार.
अं, मोहोळ नगरपालिकेचे निवडणूक चालू आहे, काय सांगाल आपण?
आता निवड निवडणूक तर चालू आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही तयारीलाही लागलो आहे. आणि जी बऱ्यापैकी बी जे पीचं वातावरण चांगलं झालेलं आहे आणि विजयही निश्चित आहे. आणि प्रभागात तसं मी बऱ्यापैकी विकास केलेला आहे. जनतेला माहीत आहे की आमचं राजकारण हे फक्त विकासाचं आहे. वेळोवेळी खालच्या पातळीवर आम्ही काही टीका करत नाही. आणि मी त्या दिवशी सांगितलंच होतं, पहिल्या बाईटमध्ये मी बोललोच होतो की मुद्दा शेवटी अनगरकरांकडे जाणारच होता आणि गेला पण. आता राज्याचे उपमुख्यमंत्री आले तर त्यांना काय माहीत नसते मोहोळमध्ये काय चाललंय, पण त्यांना सुद्धा तीच सांगितलं की आपण अनगरकरांवर टीका केली पाहिजे, त्यावेळेस आपल्या कुठंतरी उमेदवारांना मतं पडतील. माझं विरोधकांना सांगणं आहे की जरा थोडं, गेल्या वेळेस मी बोललो मी की थोडं विकासाचं बोला. मी वेळोवेळी सांगत आलोय की हा ठीक आहे, तुम्ही सांगा, तुम्ही पण त्या घटक आहात, महायुतीचे घटक आहात, तुम्ही घटक पक्ष आहात असताना तुमचं म्हणजे विकासाचं विजन नाही, राजकारण करत.